Hello friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER laboratory assistant म्हणजेच प्रयोगशाळा सहाय्यक या टॉपिकवर तांत्रिक प्रश्न बघणार आहोत. आजचा जो टॉपिक आपण कव्हर करणार आहोत तो आहे name of equipment used in medical laboratory. तर हा तुमच्या सिलेबसमध्ये टॉपिक दिला आहे, त्या टॉपिकवर आज आपण प्रश्न बघणार आहोत. तसेच लक्षात घ्या, आपल्याला लॅब असिस्टंट प्रयोगशाळा सहाय्यक याकरिता जर तांत्रिक प्रश्न हवे असेल तर आपल्याकडे 1500+ प्रश्न उपलब्ध आहेत. प्राईज आहे 249. ज्यांनाही पाहिजे असेल ते 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. तसेच हा जो कोर्स आहे तो तुम्ही ॲप थ्रू देखील परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, which instrument is used to count blood cell manually? Option आहेत कॅलरीमीटर, न्यूबॉर चेंबर, इन्क्युबेटर की ऑटोक्लेव. सांगा, ब्लड सेल काउंट करण्यासाठी खालीलपैकी कोणतं इन्स्ट्रुमेंट तुम्ही यूज कराल? आणि जेवढे प्रश्न बघतोय विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी थोडा वेळ देईल, तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर गेस करायचं आहे आणि खाली कमेंट करायचं आहे. बघूयात किती प्रश्न आपले बरोबर येतात. चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करा, तो प्रश्न लक्षात राहण्याकरिता नक्की मदत होईल. याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, हे इन्स्ट्रुमेंट वापरलं जातं काउंट ब्लड सेल करण्याकरिता. यानंतर पुढील प्रश्न, automated CBC is done using haemoglobinometer, haematology analyser, calorimeter की pH meter? सांगा, CBC automated count करण्यासाठी काय वापरतात? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी. यानंतर पुढील प्रश्न, ESR is commonly measured using Westergren tube, petri dish, spectrophotometer की सेंट्रीफ्यूज? सांगा, ESR is commonly measured using. तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, वेस्टग्रेन ट्यूब. यानंतर पुढील प्रश्न, haemoglobin is commonly estimated using autoclave, Sahli's apparatus, hot air oven की सेंट्रीफ्यूज? विद्यार्थी मित्रांनो, डेली सकाळी 9 वाजता आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली येणारे व्हिडिओ आवर्जून बघा. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, platelet count is often done with test tube, haematology analyser, refractometer की कॅलरीमीटर? तर platelet count is often done with, right answer आहे ऑप्शन क्रमांक बी, हेमॅटोलॉजी ॲनालायझर. यानंतर पुढील प्रश्न, manual packed cell volume is determined using spectrophotometer, micro haematocrit centrifuge, BOD incubator की एलिसा वॉशर?
तर सांगा विद्यार्थी मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय असेल? खाली कमेंट करायचं आहे. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. Capillary tube is used in hemoglobin estimation, micro hematocrit, ESR की वायडल टेस्ट? तर सांगा, कॅपिलरी ट्यूब कुठे वापरली जाते? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी. यानंतर पुढील प्रश्न, Reticulocyte count requires Wright stain, new methylene blue stain, Gram stain की झील निल्सेन स्टेन? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी. यानंतर पुढील प्रश्न, Blood smear is prepared using centrifuge, microscope, glass slide की इन्क्युबेटर? तर याचं जे योग्य उत्तर असणार आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, ग्लास स्लाइड. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा विद्यार्थी मित्रांनो. The function of blood mixer is to count cell, mix blood sample evenly, incubate sample की मेजर हेमोग्लोबिन? तर ब्लड मिक्सरचं काय कार्य असतं? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक B, mix blood sample evenly. यानंतर पुढील प्रश्न, The diluting fluid for RBC count is used with refractometer, hemocytometer, incubator की ऑटोक्लेव? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, हेमोसायटोमीटर. पुढील प्रश्न, Which analyzer gives result like MCV, MCH आणि MCHC? तर ऑप्शन आपल्यासमोर आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असेल खाली कमेंट करायचं आहे. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, हेमॅटॉलॉजी ॲनालायझर. यानंतर पुढील प्रश्न, Which equipment is used to detect blood clotting time? Option read करा आणि प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, टेक्निकलचे आपल्याकडे टोटल 1500+ प्रश्न या टॉपिकवर आहेत. तसेच नॉन टेक्निकलचे 18,000+ प्रश्न आपल्याकडे आहेत. अधिक माहितीकरिता तुम्ही 9356256037 यावर व्हॉट्सअप करा. हा कॉन्टॅक्ट व्हॉट्सअपला येण्यास काही अडचण येत असेल तर खाली लिंक दिली व्हॉट्सअपची, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली मला मेसेज करू शकता. A microscope lens used for blood smear is low power, high power, oil immersion की नन?
तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, ऑइल इमर्शन. यानंतर पुढील प्रश्न, Hematocrit is measured using spectrophotometer, centrifuge, hematocrit centrifuge की रिफ्रॅक्टोमीटर? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, हेमॅटोक्रिट सेंट्रीफ्यूज. पुढील प्रश्न, Which item is essential for ESR using Wintrobe's method? तर खाली ऑप्शन दिले, योग्य उत्तर कमेंट करा. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, विंट्रोब ट्यूब. पुढील प्रश्न, EDTA is used in blood collection for glucose, coagulation test, CBC की ब्लड कल्चर? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, CBC. यानंतर पुढील प्रश्न, Citrate tube is used for ESR, CBC, blood sugar की लिपिड प्रोफाईल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, ESR. यानंतर पुढील प्रश्न, Platelet are counted using Neubauer chamber, ESR tube, calorimeter की टोर्निक्यूट? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, न्यूबॉर चेंबर. पुढील प्रश्न, Which is used for preparing blood films? Spirit lamp, Bunsen burner, glass spreader की हॉट एअर ओव्हन? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. तसेच लॅब असिस्टंट याकरिता 1500+ प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो. प्राईज आहे 249. परचेस करण्याकरिता 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. तसेच lab assistant sorry lab technician प्रयोगशाळा तंत्रज्ञ यावर आधारित 500+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 199. हे देखील घेऊ शकता. सोबत जर तुम्हाला नॉन टेक्निकल जर मटेरियल पाहिजे असेल तर ते आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला 18,500+ प्रश्न भेटतील. प्राईज आहे 499 रुपये. यामध्ये माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, सामान्य ज्ञानचे 4700+ प्रश्न, चालू घडामोडी प्रश्न, परीक्षा कधीही झाली तर त्या महिन्याच्या अगोदरपर्यंत सर्व चालू घडामोडी प्रश्न यामध्ये ॲड केल्या जातील. 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत, 10 फुल लेंथ टेस्ट आहेत, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न आहेत, संगणक टॉपिकवर प्रश्न आहेत. त्यानंतर मराठी व्याकरण प्रश्न आणि नोट्स उपलब्ध आहेत. इंग्लिश ग्रामरचे 1100+ प्रश्न आणि ॲप्टिट्यूडचे 1300+ प्रश्न या ठिकाणी उपलब्ध करून दिले.
ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी लगेचच व्हॉट्सअप करायचं आहे किंवा हा जो कोर्स आहे तो तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप्लिकेशन थ्रू घेतल्यानंतर ह्या सेम PDF तुम्हाला भेटतील. सोबत प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील बघायला भेटेल. ऑनलाईन टेस्टमध्ये तुम्हाला टायमर आहे, मल्टिपल अटेम्प्ट आहेत, म्हणजे बाकी कोणत्याही एक्झाम करता तुम्ही परत या टेस्ट यूज करू शकता. तसेच तुम्ही टेस्ट सबमिट केल्यानंतर तुमचा रँक देखील त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला कोणताही कोर्स पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप किंवा ॲप्लिकेशन थ्रू परचेस करू शकता. डेली व्हिडिओ जर बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. तसेच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, त्याला जॉईन करून घ्या, ज्यावर आपण एक्झामचं मटेरियल तसेच अपडेट शेअर करत असतो. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.